महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
काकडमाड जिल्हा परिषद शाळेची इमारत पावसामुळे कोसळली, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर संकट. शिरपूर तालुक्यातील दुर्गम काकडमाड गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत आज सकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे कोसळली. सुदैवाने विद्यार्थ्यांचा शाळेला सुट्टीचा दिवस असल्याने मोठा अनर्थ टळला, मात्र संपूर्ण शाळा उद्ध्वस्त झाल्याने शेकडो विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठं संकट ओढवलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या शाळेची इमारत जीर्णावस्थेत होती. भिंतींना तडे गेले होते, छप्पर गळत होते. याबाबत वारंवार शिक्षण विभागाकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. अगदी आठ दिवसांपूर्वी गावकऱ्यांनी आणि पालकांनी पंचायत समितीकडे शाळेची दुरुस्ती तातडीनं करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली होती. मात्र प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि शिक्षण खात्याने याकडे दुर्लक्ष केले. आता त्याचा परिणाम आज कोसळलेल्या शाळेच्या इमारतीमधून स्पष्ट दिसून येतो आहे. गावातील पालक आणि ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. सरकार मुलांना शिक्षणाचा हक्क देतं, पण आमच्या मुलांना शिकायला शाळा नाही, मग शिक्षण कुठे घ्यायचं असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे. आता या भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं काय होणार याबाबत प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही. शिरपूर तालुक्यात शिक्षणाचे धडे दिले जातात, मात्र आज शिक्षण विभागाच्या निष्क्रिय कारभारामुळे काकडमाडसारख्या दुर्गम गावातील मुलांचे भवितव्य अंधारात ढकलले जाते आहे आणि या प्रकरणी तातडीने नवीन शाळा इमारतीचे काम हाती घेऊन विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी शिक्षणाची सोय करून द्यावी अशी मागणी होते आहे.
शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग सातपुड्या पाड्यात आपण आदिवासी भागातील काकडमाड या गावामध्ये आलेलो आहोत. इथं यायला साधा रस्ताही नाही. मागे आपण जिल्हा परिषदेची शाळा बघू शकता. काल इथं पावसामुळे या जिल्हा परिषद शाळेची इमारत अ, वाहून गेलेली आहे. ती इमारत पडून गेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळा ही इथं उद्ध्वस्त झालेली आहे. याआधी शिरपूर फर्स्टच्या वतीने आम्ही वारंवार निवेदने दिले, वारंवार शिक्षण विभागाला सांगितलं. स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक पदाधिकारी असतील यांच्या हलगर्जीपणामुळे आणि यांनी या शाळेकडे कानाडोळा केल्यामुळे आज ही शाळेची ही अवस्था झालेली आहे. आणि याला जबाबदार हेही तेच लोक आहेत ज्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. शिक्षणाचं प्रगत घरमाहेर असलेल्या शिक्षणाचं प्रगत घरमाहेर असलेल्या जगभरात, देशभरात, राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या शिरपूर तालुक्यात ही अवस्था बघून गावकऱ्यांना त्रास होतो आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्यावरती प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेलं आहे.
S T V Maharashtra news, Dhule.